नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर आजचा व्हिडिओ असाच काही आजीचं वर्ष श्राद्ध होतं आणि वर्ष श्राद्धाला गेलो आणि त्याच्यानंतर शेतातच लगे डवरा मारला. म्हणजे काय केलं तर तीन साडेतीन वाजता गावाकडं आलो आणि साडेतीनच्या नंतर केला कापूस वेचायला सुरुवात. तर तिथून आले, चेंज करून घेतलं, कारण सकाळीच निवेदन लावलेलं होतं की आज दुपारी आलं की आपल्याला कापूस वेचायचा, कारण पहिलीच वेचणी राहिली होती. आहोंनी सुद्धा दुपारच्या नंतर थोडीशी मदत केली. असा <laughs> गोळे गोळे करून कापूस वेचू लागले. आता वाजलेत पहा सहा, दीड तास कापूस वेचला. दिवसाचं दोघाचं मिळून दिवसाचं एका माणसाचं काम केलं आम्ही. आता वाजलेले आहेत सहा. आता घरी जायची तयारी चालू आहे. तर घरी जायचं म्हणजे काल मला एक पर्सनल कमेंट आलेली की बाई तू म्हणजे काय फोर व्हीलरमध्ये फिरती किंवा तुझी खूप आयुष्य आहे. तर ताईंनो काहीतरी करण्यासाठी खूप काही दिवस कष्ट केलेले असतात किंवा संघर्ष केलेला असतो. तर आम्ही दोघंही लग्न झाल्यापासून मी पाहते आमच्या यांना की हे संघर्ष करतात किंवा हे दो स्वतः कष्ट करतात, स्वतः शेती घरी करतात आणि दुकान पण चालवतात. म्हणजेच थोडक्यात आपली टपरी आहे आणि तीसुद्धा चालवतात. तर इथं पहा त्यांनी गोण्या ह्या माझं जसं लग्न झालं आहे तसंच असं गोण्या न्यावं लागतात, कारण शेतामध्ये वरती काही फोर व्हीलर येत नाही, टू व्हीलरवरच न्यावं लागतात ह्या सगळ्या कापसाच्या गोण्या. तर पहिल्यापासून त्यांनी असं कष्ट केलेले आहेत आणि संघर्ष केलेला आहे. त्यांच्यासोबत मी सुद्धा होते लग्न झाल्यापासून. जसं माझं लग्न झालं त्याच्यानंतर मी दहा वर्ष कंपल्सरी शेतात खूप कष्ट केले, खूप काम केलेलं आहे. तेव्हा कुठंतरी बाई हे दिवस पाहायला भेटतात. तू जे काय मला पर्सनलमध्ये म्हणली त्यासाठीच तू माझे व्हिडिओ पाहती म्हणून मी तुझ्याशी शेअर केलं. तर हे संघर्ष आमच्या जीवनात पहिल्यापासून आहे आणि आणखीनसुद्धा करतोय आम्ही. तर हा संघर्ष करतो म्हणूनच फोर व्हीलरमध्ये फिरतो. आज बी आम्ही शेती करायला कसलंच लाजत नाहीत, आज बी आम्ही शेतामध्ये काम करायला कसलंच लाजत नाहीत, कारण आम्हाला शेती आहे तर पावर आहे, शेती आहे तर आमचं जीवन आहे. कारण करोनामध्ये लोकांना दाखवून दिलं होतं शेतीने की शेती किंवा गाव गाव हे खूप गरजेचं आहे. तर ताईंनो इथं पहा एवढा अंधार पडला होता, यांना सगळं कापूस वगैरे गावामध्ये टाकून येऊस तर, आणि मी आणि सासूबाई मस्त थांबलो होतो एवढ्या अंधारामध्ये शेतामध्ये. संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो ताईंनो, खूप खूपच. तर पहिल्यापासूनच आमच्या वाट्याला हा संघर्ष आहे, तेव्हा कुठंतरी काहीतरी घडतं. तर मुलांकडं जायचं होतं म्हणून पहा हे गाडी घेऊन आलं. तर आता आमचा प्रवास चालू झाला म्हणजे सिटीकडं. तर आम्ही निघालो होतो. आता एवढा अंधारात आम्ही सासू सुना दोघी जणी बसलेलो होतो आणि मग ते आल्याच्या नंतर निघायची तयारी चालू होती. तर तसंच आपले आमचे हे पेट्रोल मावा भरपूर सारे काही छोटे छोटे बिझनेस म्हणजे टपरीमध्ये असतात ते त्याचे ड्रम ठेवलेले आहेत डिक्कीमध्ये. तर मला तिथं जार ठेवायचा होता, पण तिथं काय मला जार ठेवायला जागाच नाही भेटली. तर हे आजीन बाबा पहा हे सुद्धा संघर्ष करतात, खूप वय आहे.
ते समोर काका सायकल घेऊन चाललात आणि आजी चा चालल्यात त्यांच्या मागं. तर सात वाजलेले होते ताईंनो, खूप अंधार होता, सायकलला लाईट पण नसती. तर मी तुमच्याशी का शेअर करते, तर त्यांचं एवढं वय होऊन जर ते कष्ट करत असतील तर आपण आणखीन खूपच म्हणजे तरुण आहोत आणि आपण कष्ट करायलाच पाहिजे. कष्ट केले तर फळ नक्कीच देतात स्वामी. तर इथं पहा चहा संध्याकाळी बनवणं चालू आहे. चहा कसा, तर शेतातून आलं चहा पिलं की थोडा थकवा कमी होतो ताईंनो, त्यामुळं मी इथं चहा बनवून घेतला आणि नंतर लगेच खिचडी लावून घेत दिली थोडीशी. म्हणजे काय सगळ्यांना गरम गरम खिचडी आणि अनारसे खायचे होते. तर हे अनारशाचं पीठ आहे दिवाळीचं, खूप भरपूर करून ठेवलं होतं आणि एकदाच केले नाहीत मी. जसे जसे खावा वाटतील गरम गरम तसे तसे अनारसे बनवणं चालू आहे. तर अनारशाला तीळच वापरते, सगळ्यांना तीळ आवडतात, खसखस आवडत नाही आहे, म्हणून तीळ लावून छान असे कुरकुरीत अनारसे त बनवून घेतले. तर ताईंनो असा होता माझा आजचा दिवस व असे होते आजचे माझी म्हणजे डेली रुटीन, तेच तुमच्याशी शेअर केलं. तर आज माझ्या आजीचं वर्षश्राद्ध, आजीला एक वर्ष पूर्ण झालं आणि आजी जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. आजी खूप देवदेव करायची, मलासुद्धा खूप म्हणजे असं म्हणते मी की मलासुद्धा तशी आवड आहे. आणि माझी आजी खूप म्हणजे खूप भाग्यवान. काल कार्तिकी एकादशी दिवशी तिचं वर्षश्राद्ध आलं आणि खूप परत सौभाग्याचं मरण आलं तिला. तर ताईंनो माझ्या आजीचे खूप घ्यायसारखे गुण होते. कधी गेली तर डोळ्याहून तोंडाहून <laughs> थोडक्यात डोळे भरून पाहणं आणि तोंडाहून हात फिरणं कंपल्सरी राहायचं. असं कधीच म्हणले नाही की हे माझा नात जावई आहे किंवा हे जावई आहे. तर सगळ्यासोबत एकदम छान फ्रेंडली राहत होती आजी. खूप मिस केलं काल आजीला, खूप रडायला येत होतं. आणि ताईंनो असा होता आजचा दिवस. माझ्या आजीला परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि ताईंनो माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतातले व सिटीतले व्हिडिओ पाहायला भेटतील. श्री स्वामी समर्थ.